पाव बघू शकताय, सोबत कांदा आणि ही भुर्जी जी बनवली आहे ना ती अगदी वेगळ्याच पद्धतीने बनवली आहे. अशी भुर्जी तुम्हाला आहे ना मार्केटमध्ये तर नाही मिळणार, पण तुम्ही या पद्धतीने जर बनवली ना तर ही भुर्जी तुम्हाला मार्केटपेक्षा सुंदर वाटेल. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणार आहे मी अनोख्या पद्धतीने भुर्जी पाव आणि हा भुर्जी पाव तुम्ही खाल्ला ना एकदा तर खातच राहाल. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या पद्धतीने ना तुम्ही रोजच्या भाज्या आहेत ना त्यासुद्धा अगदी खास करू शकता. इथे ना मी अगोदर टोमॅटो चिरून घेतलाय, अगदी बारीक तर आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. आता कांदा जर म्हणाल ना तर मी काय करते बघा, कांदा आहे ना चिरून असा पाण्यामध्ये ठेवती. इथं दिसत असेल तुम्हाला, हे पिठाचंच आहे पाणी. आणि जितका बारीक चिरून घ्याल ना तितकी चव छान लागते. हा सगळा कांदा आहे ना मी असा चिरून घेते. हिचं ना एक कढई ठेवली आहे गरम करायला, त्यामध्ये ना तेल घालून घेऊया. तर 3 ते 4 चमचे तेल घातले, थोडीशी चमचमीत बनवणार आहे म्हणून. आता यामध्ये ना कांदा घालून घेते. कांदा ना मी जास्त घेतलाय आणि या पद्धतीने जर केली ना तर तुम्ही ना बाहेरची सुद्धा विसरून जाल आणि याच पद्धतीने ना घरी कराल, इतकी सुरेख आणि छान लागते. आता हा कांदा आहे ना आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा आहे ना हलकासा मऊसूद झालेला आहे, अगदीच कच्चा नाहीये. आणि कलर बघू शकताय, कलर याला हलकासा गुलाबी आलेला आहे. आता या स्टेजवर आहे ना यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे किंवा किसलेलं आलं सुद्धा घालू शकता. मिक्स करून घ्यायची आहे. याचा ना आपल्याला फक्त कच्चेपणा काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये ना टोमॅटो घालून घेते. तर हा आहे ना एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतलाय, मिक्स करून घेते. टोमॅटो आहे ना लवकर मऊसूद होण्यासाठी यामध्ये मीठ घालून घेते. आता गॅसची फ्लेम लो स्लो करायची, झाकण ठेवूया आणि टोमॅटो चांगला मऊसूद करून घेऊया. तर आता चेक करूया. टोमॅटो ना चांगला मऊसूद झालेला आहे. म्हणजे काय होतो, टोमॅटो चांगला एकसंध झाला ना तर भाजी चांगली मिळून येते.
चांगला असा दाबून घेऊया. जर थोडासा कच्चा वगैरे असेल, नाहीतर काय होतं, मुलं आहे ना भाजीतून टोमॅटो बाहेर काढतात. तर बघा, टोमॅटो चांगला एक संद झालाय आणि तेल चांगलं सुटलेलं आहे यातलं. आता यामध्ये ना घरगुती मिक्स मसाला घालूया, मिक्स करून घेऊया. हा मसाला चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर यामध्ये ना 1 चमचा आहे ना मटन मसाला घालणार आहे, हा सुद्धा मिक्स करून घेऊया. एकदा जरूर घाला, चव छान लागते. हळद घालते. आता इथं ना एक अंड घेतलंय मी. तर आहे ना पद्धत बघा साधीच आहे, पण चव खरंच याला ना अफलातून लागते. तर आहे ना इथं 5 अंडी घेतली, तर 3 जणांसाठी बनवतीये म्हणून 5 अंडी घेतली इथे. ही अंडी आहेत ना चांगली मग मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. तो बाहेर बघा गाड्यावर मिळते ना, सेम तशीच दिसते की नाही भुर्जी. पण या भुर्जीला आहे ना आपण देणार आहे परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल चव. तर त्यासाठी ना मी काय करणार आहे ते दाखवते तुम्हाला पुढं, त्यासाठी ना व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. आता ही आपली भुर्जी तयार झाली. ही भुर्जी आहे ना मी साईडच्या गॅसवर काढून घेते. आता इथं ना हा दालचिनीचा तुकडा घेतलाय, हा तुकडा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. याने ना चव खरंच खूप छान लागते. तर इथं ना ही वाटी ठेवली आहे मी, या वाटीमध्ये हा तुकडा घालायचा आहे आपल्याला. यावर आहे ना तेल घालूया, अगदी थोडंसं घातलंय आणि याचं स्मोक देऊन घ्यायचं. ज्योत आतमध्ये पेटलेली आहे ना ती तशीच पेटू द्यायची, म्हणजे त्यांनी ना धूर चांगला निर्माण होतो आणि भुर्जीला आहे ना अगदी रेस्टॉरंट स्टाईल चव लागते. तर बघा अगदी हलकासा धूर येतो, पण ह्याची चव आहे ना खरंच खूप छान लागते.
तर आता चेक करूया. आणि हलकाशा धुराचीच आहे ना या भाजीमध्ये चव अफलातून उतरते. तुम्हाला जर दालचिनी घालायची नसेल ना तर तुम्ही कोळशाची सुद्धा स्मोक देऊ शकता. पण असं आहे ना, आता मी इथं दालचिनी थोडीशी घातली, पण बघा मी परतत असताना ना याचा वास खरंच खूप सुंदर येतोय. आता ही भाजी आपली रेडी झाली आहे, काढून घेऊया एका साईडला. आता इथं ना एक तवा ठेवलाय, यावरती ना आपल्याला 1 चमचा तेल घालून घ्यायचंय. गरम करायला ठेवलाय मी हा तवा. आता यामध्ये ना 1 चमचा लाल तिखट घालूया आणि म्हणजे छोटा चमचा, आणि पाव चमचा बिर्याणी मसाला, थोडीशी कोथिंबीर घालूया, मसाला मिक्स करूया. इथं पाव घेतलेत, पाव आहे ना आपल्याला असे फ्राय करून घ्यायचे. खूप मस्त अशी ही ढाब्यापेक्षा सुंदर भुर्जी पावचा बेत तयार झालेला आहे आपला. आणि हा पाव आहे ना आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित असं शेकून घ्यायचा आहे. तुम्ही बटर सुद्धा घालू शकता आणि तेलही घालू शकता. मी थोडंसं तेल आणि बटर, तेल आणि तूप घातलं होतं. पाव रेडी झालाय सर्व करण्यासाठी. सर्व कसं करायचं ते बघूया. आता करूया प्लेटिंग. तर त्यासाठी ना भुर्जी घालूया. आणि मुलांना बघा रोज रोज चपाती भाजी इडली डोसा खाऊन कंटाळा येतो. एखाद दिवस असा मस्त भुर्जी पाव आणि तोही अगदी वेगळ्या चवीचा, सोबत पाव आणि गरमागरम जर असा पाव मिळाला ना, मसाला कांदा तोंडी लावण्यासाठी, मस्त कोथिंबीर. एकदा ना या अनोख्या चवीची आहे ना भुर्जी पाव खाऊन बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल, नवीन आला असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.